नमस्कार, जय महाराष्ट्र. बघूया आजच्या विशेष बातम्या. धनगर आरक्षणाची अंमलबजावणी करण्यासाठी देऊळगाव माही येथे रस्ता रोको. दीपक बोहाडे यांचे आमरण उपोषण तत्काळ सोडवा. धनगर समाजाची अनुसूचित जमातीच्या सवलती लागू करण्यात येण्यासाठी अनेक दिवसापासून लढा सुरू आहे. 10 वर्षापूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बारामती येथे धनगर समाजाला आश्वासन दिले होते. धनगर समाजाच्या ST आरक्षणाबाबतीत फार अभ्यास झाला असून याबाबत माझ्याकडे धनगर ST आरक्षण बाजूने पुष्कळ असे पुरावे आहेत. आतापर्यंतच्या राजकर्त्यांनी धनगर समाजाचा वापर केला. मी सत्तेवर बसलो धनगर ST आरक्षणाची अंमलबजावणी करणार असे आश्वासन दिले होते. आतापर्यंत आरक्षण संदर्भात कोणताही निर्णय घेण्यात आलेला नाही. त्यासाठी दीपक बोहाडे यांनी दिनांक 17 सप्टेंबरपासून नियोजित पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्मारक अंबड चौफुली जालना येथे उपोषणाला बसले आहेत. आज त्यांच्या उपोषणाचा 16वा दिवस आहे. 2 दिवसाच्या आत धनगर जमाती घटनादत्त ST आरक्षणाची अंमलबजावणी करून दीपक बोहाडे यांचे उपोषण तत्काळ सोडवावे, अन्यथा धनगर समाज राज्यभरात तीव्र आंदोलन छेडेल असा इशारा देण्यात आला. देऊळगाव माही येथून आमचे विशेष प्रतिनिधी प्रकाश साकलासह मी पूजा कायंदे.
धनगर समाज हा कित्येक वर्षापासून आपल्या न्याय हक्कासाठी एक आरक्षणाचा लढा लढत आहे आणि त्या लढ्याच्या निमित्तानं, त्या संघर्षाच्या निमित्तानं आपले समाज बांधव दीपक भाऊ बोराडे.